विधानसभेत आज परभणी आणि बीड या दोन्ही प्रकरणी विरोधकांनी स्थगन प्रस्ताव मांडून चर्चेची मागणी केली. परंतु अध्यक्षांनी प्रस्ताव फेटाळल्यामुळे विरोधकांनी सभात्याग केला आणि आजच्या पूर्ण दिवसाच्या कामकाजावर बहिष्कार घातला. तत्पूर्वी सकाळी कामकाज सुरू होताच तालिका अध्यक्ष म्हणून विजय रहांगडाले, रमेश बोरनारे, शेखर निकम आणि दिलीप सोपल यांची नियुक्ती केल्याचं अध्यक्ष राहुल नार्वेकर यांनी जाहीर केलं. सभागृहाचे माजी सदस्य आणि मंत्री दत्तात्रय राणे यांच्या निधनाबद्दल शोकप्रस्ताव अध्यक्षांनी मांडला. त्यावर सभागृहात त्यांना श्रद्धांजली वाहण्यात आली. परभणी इथे आंबेडकरी चळवळीमधील कार्यकर्त्याचा पोलीस लाठीमारात मृत्यू झाला, त्याबद्दलचा स्थगन प्रस्ताव काँग्रेसच्या नितीन राऊत यांनी मांडला. त्याला नाना पटोले यांनी अनुमोदन दिलं. त्यावर हा विषय गंभीर आहे, त्यामुळे त्यावर उद्या नियम एकशे एक अन्वये चर्चा घेण्याचं अध्यक्षांनी जाहीर केलं. त्यावर विरोधी सदस्यांनी नाराजी व्यक्त केली. गंभीर विषयांवर अध्यक्ष बोलू देत नाहीत असा आरोप करत विरोधकांनी सभात्याग केला.